महसूल विभागाकडे एस टीचे प्रमाणपत्र पडताळणीचे काम महसूल विभागाकडे.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महर्षी वाल्मिक ऋषींचा, महर्षी वाल्मिक ऋषींचा, भांग आदिवासी भांगऱ्यांचा, हम सब हम सब. अरे कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात हर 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 हर, येळकोट येळकोट, हर हर.
ये तो अच्छा है क्या? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आदिवासी कोळी समाजाचा, आदिवासी कोळी जमातीचा. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देवाती जात पडताळणी समित्या बरखास्त, अनुसूचित जमाती जात पडताळणी समित्या बरखास्त, अनुसूचित जमाती जात पडताळणी सदर काम महसूल विभागाकडे आलंच पाहिजे.
नमस्कार, मी आज दिनांक सगळे मंडळी आमचे आदिवासी कोळी जमात सम जे आहे Maharashtra राज्याचं आंदोलन समिती, त्या समितीच्या वतीने सगळे कोळी जमातीचे समाज बांधव या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन, धरणे आंदोलन आणि तुमचे चक्री आंदोलन जे आहे ते करण्यासाठी बसलेलो आहे. सात दिवसापूर्वीच आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाचं आजपर्यंत उत्तर आलेलं नाही, त्यामुळे आम्ही उपोषणाला ठरल्याप्रमाणे उपोषणाला बसलेलो आहोत. समाज बांधव येत आहेत, कोणी अन्नत्याग करायला बसलेले आहे, कोणी चक्री उपोषण करायला बसलेले आहे, कोणी सपोर्ट पाठिंबा म्हणून बसलेले आहेत. त्यासाठी आमच्या मागण्या एकच आहेत की गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने, भारत सरकारने कायदा नंबर एकशे आठ शहा एकोणीसशे शहात्तर नुसार कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी ढोर, टोकरे कोळी या अनुसूचित जमातींना संविधानिक अधिकार देऊन सुद्धा त्यांचा त्यांना तो विनासहाय्य मिळू देत नाही, त्याच्यात आडकाठी आणतात. हे ते माननीय कलेक्टर, प्रांत अधिकारी यांच्या मार्फत त्यांना ते नाकारला जातोय, त्यांना प्रमाणपत्र नाकारलं जात आहे आणि बेकायदेशीर पडताळण्या समित्या आदिवासी विकास विभागाने स्थापित करून, गठीत करून ते प्रमाणपत्र महसूल अधिकाऱ्याने दिलेलं प्रमाणपत्र रद्दबातल ठरवतात. हा आमच्यावर अन्याय होतो. त्यामुळे आमचे लोक नोकरीवरून घरी गेलेले आहेत. अधिसंख्य पदावर त्यांना घेतलेलं आहे. सदर अधिसंख्य पद बेकायदेशीर आहे आणि ते अधिसंख्य पद रद्द करून त्या लोकांना नियमित कामावर घेऊन त्यांना त्यांचे वे वेतन व त्यांचं अनुदान जे आहे पेन्शन नियमितप्रमाणे सुरू करावं असे मागणी पहिली आहे आमची. त्यानु त्यानंतर जरी प्रमाणपत्र देताना त्या, म, आमच्या लोकांच्या, जनतेच्या, समाजाच्या जरी कोळी नोंदी असल्या तर कोळी ही एक जमात आहे, पुरातन जमात आहे, त्याला जमात म्हणण्याचा प्रघात आहे, त्यामुळे त्यांच्या नोंदी कोळी होतात. परंतु जो दावा जो ज्यानं जो दावा केला महादेव मल्हार टोकले याप्रमाणे त्याचा सबळ पुरावा नजीकच्या काळाचा पाहून त्याला ते प्रमाणपत्र देण्यात यावे, त्यामुळे आणि त्यावरच वैधता सुद्धा देण्यात यावी अशा आमच्या मागण्या आहेत. या- माझं नाव सखाराम सुखदेव बिराडे आहे. मी आयोजक आहे Maharashtra राज्य आदिवासी कोळी जमातीचा आंदोलनाचा, त्याच्यात मी अ, बसलेलो आहे सर्व समाज बांधव मिळून.